पंढरपूर तालुका पोलिसांची मोठी कारवाई, तीन तोतया डॉक्टरांना अटक. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी पंढरपूर तालुका पोलिसांना माहिती मिळाली की तीन चार लोक डॉक्टर म्हणून कोणतीही वैद्यकीय डिग्री नसताना उपचार करत आहेत. अशा माहितीच्या आधारे मौजे रोपळे गावात पंढरपूर तालुका पोलिसांनी सदर ठिकाणी जाऊन रेड केली असता त्या ठिकाणी तीन व्यक्ती मिळून आल्या. त्यांना नाव पत्ता विचारता त्यांनी आपले नाव गोविंदा देवी राम प्रजापती, वय 26 वर्ष, राहणार भरतपूर, राजस्थान. दोन जाहीर खान, वय 22 वर्ष, राहणार पलवल, जिल्हा राज्य हरियाणा. तीन आसिफदीन मोहम्मद, राहणार भरतपूर, राजस्थान अशी तिघे व्यक्ती मिळून आल्याने त्यांच्याकडे विचारपूस केली असता कुठल्याही वैद्यकीय अधिकृत डिग्री अथवा सर्टिफिकेट त्यांच्याकडे मिळून आले नाही. सदरच्या व्यक्ती हे डॉक्टर आहेत अशी बतावणी करून लोकांची फसवणूक करून उपचार करत असल्याचे निदर्शनास आलेले असून सदरच्या तीनही लोकांच्या ताब्यातील सामानाची तपासणी केली असता त्यामध्ये मोठ्या प्रमाणात इंजेक्शनसाठी वापरण्यात येणारे लहान मोठ्या औषधांच्या बाटल्या, टॅबलेट्स व इतर साहित्य सर्व पंचनामा करून जप्त करून ताब्यात घेण्यात आलेला आहे. सदर तिन्ही व्यक्तीविरुद्ध अशी मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1956 कलम 15(2) व महाराष्ट्र मेडिकल प्रॅक्टिशनर ॲक्ट 1961 कलम 33नुसार BNS कलम 318(4), 319(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सदर आरोपींची राजस्थान हरियाणातील टोळी असल्याचे तपासामध्ये निष्पन्न झालेले असून त्यांनी रोपळे गावातील या व्यक्तीशी बीड येथील राहणारा आरोपी सतीश सोळंकी यांच्या मध्यस्थीने दिनांक 29 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजता शेतातील रूम भाड्याने घेऊन दिलेली होती. त्यानंतर सकाळी 8 वाजल्यापासून वरील तीनही लोक डॉक्टर आहेत अशी बतावणी करून त्या ठिकाणी लोकांना इंजेक्शन, औषध, गोळ्या देत होते. सदर गुन्ह्यात वरील तीनही आरोपींना पंढरपूर तालुका पोलिसांनी वरील कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करून अटक केलेली असून आणखीन दोन आरोपींचा पोलीस शोध घेत आहेत. पंढरपूर तालुका पोलिसांकडून सर्व तालुक्यातील नागरिकांना याद्वारे आवाहन करण्यात येते की कुठल्याही डॉक्टरांची अधिकृत वैद्यकीय डिग्री सर्टिफिकेट असल्याची खात्री झाल्याशिवाय कुठल्याही तोतया डॉक्टरांच्याकडे उपचार करून आपला जीव धोक्यात घालू नये, असे आवाहन सर्व नागरिकांना करण्यात येत आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक श्री अतुल कुलकर्णी, अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रीतम यावलकर, सहाय्यक पोलीस अधीक्षक श्री प्रशांत डगळे यांच्या मार्गदर्शनाखाली पंढरपूर तालुका पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक TY Mujawar, सहाय्यक पोलीस निरीक्षक विश्वास पाटील, पोलीस उपनिरीक्षक विक्रम शेठ वडणे, police head constable Swapnil Wadekar, police head constable Sajan Bhosale, police head constable Irfan Shaikh, police constable Ghongane, चालक पोलीस कॉन्स्टेबल घाडगे, नदाफ चाटे यांच्या पथकाने कारवाई केली आहे.